शिवदर्शन महिलांचे हळदी कुंकू सुरुवात होणार होती आणि सर्वांची तयारी झाली होती, कारण नुकतेच आधी आरती आणि नंतर हळदी कुंकू असं सगळं आयोजन केलं होतं. ही सर्व रांगोळीच्या महिलांची टीम होती, त्याही छान आवरून आता रेडी होणे आल्या होत्या आणि सुंदर अशी आमची ही रांगोळी घालून झालेली होती. आणि आता महिला नटून थटून हळदी कुंकवासाठी तयार झालेल्या होत्या. सगळ्यांनी छान काठपदरच्या साड्या घातल्या होत्या आणि मस्त दागिने घालून नटून थटून हळदी कुंकवासाठी त्या सज्ज झाल्या होत्या. तर आता एकमेकीला सर्वजण आता आम्ही लाईनीप्रमाणे खुर्च्या घालून बसलो होतो आणि काही जणी हळदी कुंकू लावण्यासाठी तयार होत्या. त्या हळदी कुंकू अशा लाईनीप्रमाणे लावत होत्या. एक हळदी कुंकू लावत होती, एक फूल देत होती, एक लाडू देत होती, असं क्रमनुसार चालू होतं. आणि सर्वजण अशा छान आनंदात हे हळदी कुंकू आम्ही एन्जॉय करत होतो. तर प्रत्येकीने असं क्रमानुसार एकमेकीला हळदी कुंकू लावलं आणि त्यानंतर आम्ही छान असं सर्वजणी एकत्र फोटोही काढत होतो, कारण हा प्रोग्रॅम आमचा हक्काचा आणि स्पेशल होता, त्यामुळे तो तर स्पेशल होणारच होता, याच्यात काही वादच नाही. तर फार सुंदर पद्धतीने आम्ही सर्वांनी जो तो आपापल्या पद्धतीने फोटो काढत होता आणि छान एन्जॉय करत होतो. तर पाहू शकता सगळ्या महिला खूप छान अगदी नटून थटून काठपदरची साडी, छान छान ज्वेलरी अशा त्या साज करून आल्या होत्या. आणि आमचं आधीच ठरलं होतं की सर्वांनी काठपदराची साडी घालायची आणि त्यानुसार सर्वांनी तशीच तयारी केली होती आणि खूप गोड सगळ्या दिसत होत्या. कारण आम्हाला हळदी कुंकवाच्या गेमनंतर होम मिनिस्टरही खेळायचं होतं, त्यामुळे आम्ही अशा छान तयार झालेलो होतो. तर आता हळदी कुंकवाचं एकमेकीला देणं घेणं चालूच होतं, कारण भरपूर महिला होत्या आणि वेळ तर जाणार होता. त्यामुळे प्रत्येकीला आम्ही असं छान शूट करत होतो. तर प्रत्येकीचा मेकअपही वेगळा होता आणि प्रत्येकीचा खूप छान असा एक स्वतःचा लुकआउट त्यांनी केलेला होता. तर फार सुंदर दिसत होत्या सगळ्याजणी. प्रत्येकीची तारीफ करावी तेवढी कमीच आहे. आणि खूप छान महिला एकत्र अशा उखाणे पण घेत होत्या आणि हळदी कुंकू पण चालू होतं, मजाक मस्ती चालू होतं, एकमेकीला हक्कवणं रागवणंही चालू होतं आणि प्रेमाने एकमेकींशी बोलणंही चालू होतं. तर असं हे महिलांचं चालूच असतं. तर आमचाही हा प्रोग्राम असा छान पद्धतीने चालू होता आणि सगळ्याजणी त्याचा मस्त एन्जॉय घेत होत्या. तर पाहू शकता, भरपूर महिला आम्ही अशा मस्त अगदी शिस्तीत बसलेलो आहे आणि छान एन्जॉय करत आहोत. तर आता आपण पुढील प्रोग्राम पाहूया.
हे करूया. ओ काकी, हाय करा. सॉरी, येते ना.
सबने मिला बन के मिलके ही बना.
हॅलो, हो का?
क्रेझी.
काय ग?
आता माझ्या इकडे बघ, माझ्याकडे बघ.
मग परत एकदा चालू झाले आमचे फोटो सेशन आणि सर्वजण असं एक आठवण म्हणून आपापला फोटो काढत होते आणि छान आपल्या मेमोरीज जपून राहाव्या म्हणून हा एक खटाटोप आणि फार सुंदर असं या आठवणी आमच्या नेहमी राहतील यासाठी आम्ही एक केलेला हा छानसा प्रयत्न. तर यानंतर आपण भजन ऐकूया.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, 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 तुकाराम.
पुंडलिक
हरी तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, महाराज की जय, गजानन महाराज की जय.
ज्ञानदेव तुकाराम माऊली सत्यनारायण गणपती गजानन
श्रीराम जय श्रीराम.
जय श्रीराम.
आता भजन तर झाले होते. आता भजनी मंडळींचा सत्कार करण्यात आला, तो पाहूया.
अरे इकडे या.
अखिल भारतीय संप्रदाय मुलुंड आमच्या शिवदर्शन सोसायटीच्या पूजेचं औचित्य साधून आज खरोखर नामस्मरण केलं. खरोखर आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही एवढ्या लांबून येऊन एक छानपैकी आमच्या इथे दोन का अभंग पण चांगल्या पद्धतीने म्हटला तर आम्ही शिवदर्शन सोसायटीच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तसंच आम्ही फुलला फुलाची पाकळी आणि श्रीफळ जे आपणास भेट देत असो त्याचाही तुम्ही स्वीकार करावा.
महाराज की जय. संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. नारायण भगवान की जय. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आचार्यांची रात्रीच्या जेवणाची तयारी सुरू झाली होती. अगदी बऱ्यापैकी त्यांचं जेवण तयारही करण्यात आलं होतं आणि खूप स्वादिष्ट त्यांनी जेवण बनवलं होतं आणि खूप छान असा त्याचा सुगंध सोसायटीत दरवळला होता. तर खूपच छान वाटत होतं हे सगळं आणि खूप सुंदर असं हे वातावरण होतं. आता यानंतर पाहूया आपण भाग पाचवा.